E P S ninety five सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना किमान पाच हजार रुपये पेन्शन द्या, भारतीय मजदूर संघाची माननीय पंतप्रधानांना मागणी. भारतीय मजदूर संघाच्या निर्देशाप्रमाणे आज एकोणीस सप्टेंबर रोजी माननीय जिल्हाधिकारी नांदेड यांच्यामार्फत माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना E P S ninety five कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबद्दल, त्यांना आयुष्मान भारत योजनेमध्ये सामील करण्याबद्दल तसेच महागाई निर्देशांकाशी पेन्शन जोडण्याबाबत निवेदन देण्यात आले. तत्पूर्वी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भारतीय मजदूर संघाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले.
हमारी यूनियन, हमारी ताकत, हमारी ताकत.
E P S ninety five मधील कर्मचारी आज हलाखीचे जीवन जगत असून त्यांना मिळणाऱ्या तुटपुंज्या पेन्शनमधून काहीही साध्य होत नाही. साधा औषधाचा खर्चही त्यातून भागत नाही, तर बाकी जीवनाचं काय असा प्रश्न उभा राहिला आहे. भारतीय मजदूर संघाने E P S ninety five मधील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या पाठीशी उभे राहत देशभरात माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना E P S ninety five मधील कर्मचाऱ्यांना किमान पाच हजार पेन्शन करा, आयुष्मान भारत योजनेचा लाभ द्या आणि महागाई निर्देशांकाप्रमाणे पेन्शनमध्ये वाढ करा या प्रमुख मागण्यांचं निवेदन देण्यात आलं.
भारतीय मजदूर संघाच्या माध्यमातून देशभरामध्ये आज एकोणीस सप्टेंबर रोजी जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत केंद्र सरकारला, श्रम मंत्रालयाला एक निवेदन देण्यात येणार आहे. त्यामध्ये E P S ninety five कर्मचाऱ्यांचा प्रश्न आहे, निवृत्त कर्मचाऱ्यांचा पेन्शनचा प्रश्न आहे. एक तोकडी पेन्शन आज सगळ्या कर्मचाऱ्यांना मिळत आहे, तर ती किमान पाच हजार रुपये व्हायलाच पाहिजे अशी आमची आग्रही मागणी आहे. सोबतच ई पी एस नाईंटी फाईव्हमधील सर्व कर्मचाऱ्यांना जे शासनाचं आयुष्मान भारत योजना आहे, केंद्र शासनाची आरोग्यदायी योजना आहे, उपचाराची त्याच्यामध्ये मदत होणार आहे, तर अशा सगळ्या पेन्शनर्सना आयुष्मान भारत योजना लागू करा अशी सुद्धा आमची आग्रही मागणी आहे. त्याच्यानंतर तिसरी मागणी याच्यामध्ये अशी आहे की महागाईचा निर्देशांक जो आहे त्या पद्धतीनं त्या प्रमाणामध्ये ई पी एस नाईंटी फाईव्हच्या कर्मचाऱ्यांना पेन्शनमध्ये वारंवार वाढ मिळावी, त्यांचं जीवन सुकर व्हावं अशी मागणी आहे. पेन्शनर्स आज ई पी एस नाईंटी फाईव्हमधले अतिशय हलाखीचं जीवन जगत आहेत मित्रांनो.
कारण त्यांना मिळणारी रक्कम ही अतिशय तोकडी रक्कम आहे. आजकाल आजारांचं प प्रमाण वाढलेलं आहे. म्हातारपणामध्ये मदत त्यांना मिळायला पाहिजे, चार पैसे गाठीशी असायला पाहिजेत. त्यांनी अठ्ठावन्न वर्ष, साठ वर्ष सेवा केलेली आहे आणि या सेवेनंतर सुद्धा जर त्यांना असं फळ मिळत असेल, हे चुकीचं आहे.
निवासी उपजिल्हाधिकारी माननीय महेश वडदकर यांना आपल्या मागण्यांचे निवेदन भारतीय मजदूर संघाने सादर केले. आपल्या मागण्या शासन दरबारी पोहोचवल्या जातील असे आश्वासन निवासी उपजिल्हाधिकारी माननीय महेश वडदकर यांनी भारतीय मजदूर संघाला दिले. याप्रसंगी भारतीय मजदूर संघाचे नांदेड जिल्हाध्यक्ष बालाजी निलेवार, प्रमोद देशमुख, जिल्हा सचिव अनुप जोंधळे, कोषाध्यक्ष राजकमल बाकलीवाल, बांधकाम कामगार संघाचे प्रदेश सरचिटणीस संजय सुरोशे, नांदेड जिल्हा सचिव गजानन टोकलवाड, कृष्णा इंगळे, सरदार रुपेंद्र सिंग, दत्ताजी शिंदे, श्रीरंग कदम, दीपक अंबुलगेकर, वीज कामगार महासंघाचे संघटन मंत्री श्याम मंठाळकर, वीज कामगार महासंघाचे झोन सचिव प्रमोद देशमुख, अनिल पोद्दार, संदीप ठाकूर, प्रभू कांबळे, विजय बदनापूरकर, G N Farkande, Kishan Gite, V N Telang, Kumbharwad, R B Dudke, Shri Rahegaonkar, M V Deshpande, Shri Dumane, Shri Ganpat Thalange, Shri Degaonkar, Shri Shewalkar, S N Joshi, Durgadas Deshmukh, Shri Tripathi, Mohan Kurde, S M Gore, Shri Jethra, Shri Raja, Ashwini Deshmukh, Shilpa Manthalkar आदींची उपस्थिती होती. भारतीय मजदूर संघाने ईपीएस नाईन्टी फाईव्ह कर्मचाऱ्यांसाठी घेतलेल्या पुढाकारामुळे वाढीव पेन्शन मिळण्याच्या आशा जिवंत झाल्या आहेत. भारतीय मजदूर संघाने नेहमीच श्रमिकांच्या हितासाठी काम केले आहे. त्यामुळे संघटित आणि असंघटित क्षेत्रातील कामगारांनी भारतीय मजदूर संघाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे आणि जगभरातील क्रमांक एकच्या संघटनेचे सदस्य व्हावे असे आवाहन प्रमोद देशमुख, दीपक अंबुलगेकर, बालाजी निलेवार, अनुप जोंधळे यांनी केले आहे. URJA VEDH, नांदेड.